नमस्कार मंडळी, आज सकाळी सकाळी गेलेली मी मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेली तर तिथं मला मस्तपैकी फ्रेश अशी हिरवीगार एकदम कोवळी अशी कोथिंबीर दिसली. माझ्याकडे होती आणलेली अगोदर, पण ही एवढी हिरवीगार आणि कोवळी होती ना, मला ती घ्यायसारखी वाटली. म्हटलं ठीक आहे, त्याला आपण स्टोअर करूया, म्हणून मी कोथिंबीर घरी घेऊन आले. मस्तपैकी तिचा धागा होता तो कट केला सुरीने आणि मस्तपैकी अशी मी पसरली ती. मस्तपैकी पसरून अशी ठेवली. वर मी फॅन लावला आणि समोर खिडकी ओपन करून ठेवली आणि म्हटलं दोन तास ह्याला असेच असू दे. दोन तास जरा हवा लागल्यावर जे काही थोडंफार पाणी कुठं असेल ते सुकून जातं आणि ती एकदम सडसडीत अशी ही कोथिंबीर होते. त्यामुळे मी अशी दोन तास ठेवली आणि दोन तासानंतर परत आली मी आणि म्हटलं आता ह्यांना साफ करूया व्यवस्थितपणे. म्हणून मी ती दोन तास झाल्यानंतर मस्तपैकी एक एक करून म्हटलं, ही सुरी मी तिथंच विसरली होती, मगाशी कट केली तिथेच, ती आता सुरी घी साईडला ठेवली मी. आणि हा धागा होता तो टाकला त्याच्यातला जो कचरा कसा होता तो, आणि म्हटलं चला एक एक घेऊया आणि ही कोथिंबीर मस्त अशी साफ करूया. म्हणून मी वरचे तुरे कसे होते ते घेतले आणि जी त्याची लास्टला जी मुळं असतात ती साईडला ठेवली डस्टबिनमध्ये टाकण्यासाठी. आणि नंतर असं करून मी एक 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 करून ही कोथिंबीर साफ करायला घेतली. आणि मला ही दहा पंधरा दिवस येते, काही होत नाही कोथिंबीरला. तुम्ही तुमच्या घरी कशी स्टोअर करता नक्की मला कमेंट करून सांगा. ही मी माझ्या घरी अशी स्टोअर करते ते तुम्हाला दाखवत आहे. त्याच्यानंतर आमचा स्पर्श असतो, त्याला आम्ही काहीही काम कर करत असते ना, त्याच्यात त्याला एवढा इंटरेस्ट असतो ना, तो म्हणजे येणार तिथं गप्पा गोष्टी करणार. तो मी विचार करते अजून स्पर्श कसा आला नाही, त्याला तर एवढं इंटरेस्ट असतो, माझ्या प्रत्येक कामात तो मला हेल्प करतो, मग ती कसलीही असो. त्यामुळे मी मग साफ करत होती, पण वाटत होतं तो नको येऊ दे, कारण आला तर त्या कोथिंबीरची वाट लावतो तो. म्हणून म्हटलं हा बघा आला, तेवढ्यात म्हटलं <laughs> तेवढ्यात आला तो, विचार त्याचाच करत होती, तेवढ्यात आला. आणि हा बघा ह्या कोथिंबीर अशी साफ करतोय, तो घेतोय फेकतोय घेतोय फेकतोय, असं त्याचं काही चालू असतं. मग मला ते कोथिंबीर मग मला आवडत नाही साफ केलेली स्पर्शने जास्त करून. आणि मग स्पर्श आमचा मदत करतो आणि मला इकडच्या तिकडच्या गोष्टी सांगतो, असं झालं तसं झालं. आणि डेलीचंच आमचं आहे, तो अशा मला गोष्टी सांगत असतो. आणि आमच्या गप्पा गोष्टीत माझं काम कधी होतात मला कळतच नाही, पण माझा स्पर्श मला सगळ्या गोष्टीत हेल्प करतो. आणि हे बघा त्याचं असं चाललेलं आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.